नमस्कार. आज पणदरे ग्रामपंचायतच्या आधिपत्याखाली वेगवेगळ्या विकास कामांचं भूमिपूजन पार पडलं. त्यामध्ये लमनबाबा सभा मंडप खडकाळी, खडकाळी अंतर्गत रस्ता भूमिपूजन, खंडोबानगर अंतर्गत रस्ता भूमिपूजन आणि पणदरे स्मशानभूमी याला जो वॉल कंपाऊंड आहे, अशा चार ठिकाणच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज सकाळी पार पडला. त्यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व वेगवेगळ्या क्षेत्रातली ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात.
इकडे बघा म्हणा, इकडे बघा.
ओके.
कॉन्ट्रॅक्टर कुठे गेले? या की तुम्ही तुम्ही या, तुम्ही या. मी कुबाई कुठे गेलताय मगाशी? नारळ फोडायला कुठे गेलता?
हं.
फोटो होय मग नारळ फोडायला नाही तुम्हाला.
हॅलो, बोल की.
मी कुबाळाला कामाची जबाबदारी माझ्या होत्या, नारळाची काय नाही.
हा, जोरात होते. या
हा,
अजून दोन आणा, दोन आणा, पाच वेळा.
तुम्ही या, या, चार पाच करा.
विचारतो ना. नाही काय लागत.
हं, बस.
आखूनच द्यायचं का मी कुबाळा?
या या या, चला चला.
हा, थांब की.
आले का चला घ्या.
विचारतो. दाखवून.
चार चार, अजून दोन.
अजून एक किती झाले?
अजून दोन.
अजून दोन करा.
हं, बस.
कॉन्ट्रॅक्टर बघू तुम्ही कसं खांताय ते आम्हाला बी लक्षात येईल. असं खाल्लं पाहिजे.
तात्याला बघा पलीकडे.
घ्या.
विठ्ठल विठ्ठल, मेन तुम्ही खोड आहे, त्याच्यानंतर तुम्हीच आहे.
नाही नाही, थोडा असलं हे.
हे.
असू कोणते रे?
परत दुसरं बी करायचं सर, अजून दोन काम आहेत आपल्याकडे.
अजून एक आहे ना?
चला, अजून दोन आहेत.
ये, तुम्ही एक घ्या.
चला ए दादा ये.
नारळ फोडा सुरू पाहुणं होतं पाहुणं इकडं.
सगळ्याला लागलं आता दोन चार दिवसांनी.
ए, पाच वेळा.
असं
पाच वेळा नाही नाही ते पाच वेळा असतो दोनदा असतोय, अजून तीन मारा.
आणखी अजून तीन वेळा. लय काय करायचं? बस.
ये ना. ये ये, अरे ये. प्रतिनिधी पाहिजे आपल्याला सांग.
कशाच्या कामाचा शुभारंभ झालाय?
सरपंच साहेब, बोल बोल बोल. लमन बाबा मंदिर.
इथं लमान बाबा मंदिराचा सभा मंडपाचा कामाचा शुभारंभ आपल्या सर्व ज्येष्ठांच्या हस्ते नारळाचं पूजन करण्यात पडलं.
ही खडकाळीतील ठिकाण आहे ना, पण आता गावाला बाहेरच्या लोकांना बऱ्यापैकी माहीत नसेल, म्हणजे असणार, पण आता समजा ते कधीपासूनचं देव म्हणजे असेल काही जुन्या?
हो हो. हे फार ब्रिटिश कालापासूनचं मंदिर आहे.
होय, आणि त्याचा जीर्णोद्धार आता होतो या.
हो. आणि सर्वांच्या आशीर्वादाने, कृपेने.
क- कसं किती काम म्हणजे
ही
सभा मंडपाचं काम आहे
हो, हे कुठे गेले?
हं?
अं, इथं आता सध्या दहा
बरं,
दहा लाख रुपये मंजूर आहेत आणि लमान बाबाचा सभामंडप त्यातून होतोय.
लाखाचं काम आहे.
जरी समजा आताचा दहा लाखात थोडंसं कमी होत असेल तर अजून एखादा प्रस्ताव करून आणखीन थोडंसं वाढवून सभामंडप होणं गरजेचं आहे. पण आता जो निधी पडलाय त्याचं तरी काम आजपासून सुरू होतंय आणि आमच्या सर्वांच्या दृष्टीने ही एक आनंदाची बाब आहे. एक चांगला निधी आज या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यातून सभामंडपाचं कॉन्ट्रॅक्टरांना विनंती आहे की एक चांगलं आणि उत्कृष्ट काम आपल्या हातून व्हावं एवढीच ग्रामस्थांची आणि सर्वांची इच्छा आहे.
लोकांनी नाव काढलं पाहिजे की कॉन्ट्रॅक्टर कोण होता, कोण आहे इथं?
हा, तेच म्हणलं.
तुम्हीच आहे काय?
त्याचे घ्या ना तुम्ही.
अं, आपलं नाव
अ, रणजित दीपक यादव, राणा माळेगाव बुद्रुक.
आणि आपण राहणार आहे अं, पणदरे क्रांतिकारकांचं गाव आहे. काम कसं करणार इथं?
काम काम तुम्ही फक्त बघा, कामाची क्वालिटी एकच नंबर असणार.
त्याला अपेक्षित फक्त सगळ्यांचं सहकार्य आहे.
हो, सगळ्यांच्या सहकार्याने काम चांगलंच होणार.
सरपंच, उपसरपंच,
आणि आता सभा मंडपाचं काम जे चालू केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपले कॉन्ट्रॅक्टर करतीलच.
हं?
त्यात आता सगळ्यांच्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली, भाऊ असेल किंवा सगळे ज्येष्ठ असतील, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट काम केलं जाईल इथं.
ओके.
नाही तर भाऊ.
भाऊ एक
कसं स्वरूप असतं त्याचं?
ते बकरी ही
हिथं पडते तर मग ती कार्यक्रम असतो खडकाळीत म्हणते ती हिथंच सगळे होच.
नाही नाही, गावाला अख्ख्या गावाला जेवण असतं.
हो, बर बर बर. काय ह्या निमित्ताने आणि आजपर्यंत इथं येऊन श्रद्धेपूर्वक पूजा करत होता, आज तिथं सभा मंडप होतोय, कसं वाटतंय?
एकत्र आम्ही कार्यक्रम करतो ना इथं सगळीजण, चांगला आनंद वाटतो की.
हा, नक्कीच चांगलं काम उभं राहील. चालतं.
आणि
त्यांनी पाठपुरावा जास्त केला.
अण्णासाहेब, या निमित्ताने काय
ग्रामपंचायत
लमन बाबाच्या बाबांच्या मंदिराच्या आज सभा मंडपाचं काम इथं होतंय. पंधऱ्याच्या विकासात अजून एक अ, थोडीशी भर पडते. अजून पण विकास कामाला आम्ही कटिबद्ध आहे. हे काम पण कॉन्ट्रॅक्टर दर्जेदार करतील. थोडा मोठ्यांच्या आशीर्वादाने निधी आला तसंच करणं लागेल.
येणाऱ्या काळात असंच पंधर सारखं नारळ फुटलं पाहिजे, हीच पंधरा करायला अपेक्षा आहे. चालतं, ओके ओके, चाल.
चांगल्या खूपच हे असते.
चांगल्या कामाला पंधरकर
हो,
कायम पाठिंबा
साथ देतील.
भरपूर पाठिंबा देतात आणि हे दादांच्या आशीर्वादानेच मंजूर झालेलं काम आहे.
देणार.
म्हणजे त्यामुळं काम एकदम झपाट्याने होणार, कॉन्ट्रॅक्टर पण चांगले आहेत आणि मंडप पण दिखाऊ असा होणार आहे. म्हणजे.
ओके, चल.
एका जागेवर करायची.
आम्ही आलतो घरापाशी म्हणलं इथं तुम्ही नाही कामाचं
दोन्ही ठिकाणी करायची पूजा.
आता तुम्ही करून दिला तर होईल. तुम्ही करून दिला तर होईल.
लावा तिथं साहेब. ठेवा.
तुम्ही म्हणजे समजून घ्या.
उभं करा त्याला.
आम्ही आम्ही तीच म्हणलं की तुम्ही करून दिला तर होईल, मग तुम्ही समजून घ्या. आम्ही तर आता आलोय करायचं. तुम्ही जरा समजून सांगा म्हणा, कशाला आलो येता म्हणा आमच्या कामात. ते आल्यावरचा विषय आहे आता.
काय काय घर बांधायचे?
नाही सांगतो मी बाकी. मग दुसऱ्या कोणाचंच म्हणणं नाही ना. तो विषयच वेगळा आला ना, त्यांच्यापर्यंत जायचंच नाही. तुमच्या घरापर्यंत काय अडचण आहे?
सरपंच सुलोचन काढ.
हा मग हा मग काय अडचण आहे? संपला विषय मग. मग होतील. मग होतील. नाही, नाही, येतानाच काय करायचं?
सगळे लबाड आहेत हा.
संपला विषय मग. ठीक आहे, ठीक आहे. मग
हो, बोलतो की, बोलतो की. मग काय स्वतःच म्हणतात म्हणतो बरोबर.
नाही, नाही, आहे ते. काय ते उभा फुटलाय, चांगले आनंद आहे.
हा करा की करा की. हा,
काम बी चांगलं होतं.
काय नाही आता. नेताच येत नाही.
अडचण नाही काय.
तिकडेच जायचं की माघारी.
म्हणजे आलाय कुठे का आम्हाला?
आम्हाला पुढे झाला मेन माणूस राहिला मागे.
सर मनापासून फोडा.
कोणी कॉन्ट्रॅक्ट केला?
माहिती हो, ह्यांची माहिती घ्या की.
ए, यार, काय?
कॉन्ट्रॅक्टरने फोडायचा असतो.
ए खट.
मामा काय डोक्यात आहे?
आडवं येणार नाही आता.
नाही नाही
हे महाराज नेट लावतो बाई. जसं लावतो तसं.
नाही नाही.
काय करायचं?
उद्या कार्यक्रम आहे सगळा.
राहू दे की जातो परवा.
फोटोच काढले तर व्हिडिओ बी.
रासकेर महाप्रसादाला या.
आज आपण या ठिकाणी खडकाळी अंतर्गत सिमेंट अ, रस्त्याच्या न, भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. अ, सर्व आपले ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि गावचे सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या शुभ हस्ते आपण खडकाळीमधील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं भूमिपूजन केलं.
कॉन्ट्रॅक्टर.
कॉन्ट्रॅक्टर आपले सब कॉम सब कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सोमा माने म्हणून आहेत, स्व- काम करणार आहेत ते आपल्याकडे.
हो. काम कसं होईल
त्यांच्याकडून बी
चांगलं होईल, एक नंबर.
आणि कामासाठी अ, ग्रा- तुमच्याकडून अपेक्षा राहणार आहे त्यांना किंवा सपोर्टिंग असेल.
आपण अ, दर्जा उत्तम आणि कसं आहे, त्यांनी पूर्वीच्या कामाचा आपल्याला अनुभव आहे, त्यामुळे त्यांच्याकडून दर्जेदार काम होणार ही शंभर टक्के खात्री आहे.
हां, तितकीच लोकांची सहकार्याची साथ हवी, बरोबर आहे ना?
पंकज बोलतोय बापराव.
हां,
पंकज
पंकज, हा.
पंकजभाई, या रोड होतोय, कसं आहे?
खडेकाळीतल्या कामाबद्दल
नाही, काम एक नंबर होणार. सर्वांच्या अडचणी दूर होतील आणि व्यवस्थितरित्या सगळं पार पडेल.
इतके दिवसाचा प्रश्न निघून जाईल.
मार्गी लागेल.
सर काय
कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं घ्या ना.
नाही नाही, बोला असंच.
कॉन्ट्रॅक्टर
काम हे तर दर्जेदारच मी करणार. ह्याच्या आधीची पण मी एक दोन तीन कामं केल्यात, त्याचप्रमाणे ह्याचं पण मी काम दर्जेदार करणार.
चांगली केली.
का काय तात्या काम होतंय?
आता काय बोला, सांगा की जरा, बोला की तुमचं काय आहे?
नाही, तुमचं म्हणजे परखड असतं, क्लिअर असतं.
नाही, कार अं, रस्ता चांगलाच होणार आहे, त्यामुळे काय अं, आमचं सहकार्य तर आहे, शेवटपर्यंत सहकार्य.
आणि रोड सरळ करून घेऊ.
हा.
हे टाका सगळीकडे, आडवा येईल त्याला सरळ, पण यायचं नाही.
दादा.